त्याला आपल्याला आता ऊर्जा देण्यासाठी आपण एक
सकाळचं कोवळं ऊन, नवा दिवस, नवा उत्साह आणि आमच्या शाळेत दर शनिवारी सुरू होतो एक नवा प्रवास सूर्याला वंदन करण्याचा. सर्वात आधी वॉर्मअप, वॉर्मअप झाल्यानंतर सूर्यनमस्कार, सूर्यनमस्कारानंतर शवासन आणि शवासनानंतर ध्यान अशा क्रमाने आपण हा व्यायाम प्रकार करत असतो.
चला, पायामधलं अंतर वाढवायचं, टो टच करायची. एक, दोन, दहा दहा टो टच करा प्रत्येक जण, प्रत्येक जणाचे दहा दहा. आणि गुडघे पूर्ण ताठ ठेवायचे आणि आपली नजर वरच्या हाताकडे जाणाऱ्या, वर जाणाऱ्या हाताकडे आपली नजर.
यात अगदी दोन तीन वर्षांची चिमुकले देखील सहभागी होतात. त्यांचे हात छोटे असले तरी त्यांचा उत्साह हा फार मोठा असतो. ते पडतात, उठतात, पुन्हा प्रयत्न करतात आणि शिकतात.
तीन, मारा उडी. चार,
सूर्यनमस्कार हा केवळ व्यायाम नाही, हा आहे एक संस्कार, शिस्तीचा, आभार मानण्याचा आणि समर्पण शिकवणारा.
केयूरवान मकर कुंडल वान किरीटी हारी हिरण्यमयपू धृतशंख चक्र. ओम मित्राय नमः. एक,
दररोजचा व्यायाम शरीराला बळ देतो, मनाला शांतता देतो आणि आयुष्याला एक नवं संतुलन देतो. ज्या मुलांनी लहानपणीच शरीराची काळजी घ्यायला शिकलं त्यांचं आयुष्य कायम ताजं, निरोगी आणि आत्मविश्वासपूर्ण बनत असतं. शाळेत आम्ही हा उपक्रम दर शनिवारी करतो, पण ही मुलं इथं थांबत नाहीत. ती घरीसुद्धा दररोज सूर्यनमस्कार करतात. त्यांना माहिती झालेलं आहे की आरोग्य हीच यशाची गुरुकिल्ली आहे. आरोग्य, शिस्त आणि भारतीय संस्कृती सगळे या एकाच नमस्कारात सामावलेलं आहे.
डोकं लावा गुडघ्याला. ज्याचं ज्याचं लागतंय त्याने त्याने अजून प्रयत्न करायचा. आपले हात पण टेकवायचे खाली, पूर्णच्या पूर्ण तळवे टेकले पाहिजेत. दहा. ओम रवये नमः.
प्रत्येक आसनात आहे एक नवा अर्थ. हात वर करताना श्रद्धा, नमस्कार करताना विनम्रता आणि पुढे झुकताना आत्मविश्वास. या छोट्या हातांमध्ये मोठं सामर्थ्य पेलण्याची शक्ती आपल्याला निर्माण करायची आहे उद्याच्या बलशाली भारतासाठी.
आपल्या शरीरानं आत्ताच कसरत केलेली आहे, व्यायाम केलेला आहे आणि त्या शरीराला आता आपल्याला शिथिलता देण्यासाठी, त्याला आपल्याला आता ऊर्जा देण्यासाठी आपण शांत करण्यासाठी या ठिकाणी शवासन करत आहोत. शवासन करताना सगळ्यात आधी आपण आपल्या पूर्ण शरीराचे हात आणि पाय, आपले अवयव, आपली मान सगळं काही आपण हलवणं बंद करणार आहोत. माशी बसली, डास बसला, डास चावला तरी सुद्धा आपण आता हलणार नाहीत. आपण आता शव आसन म्हणजेच आपण मृताचं आसन घेतलेलं आहे. आपली बॉडी आता पूर्णपणे सायलेंट झालेली आहे आणि आपल्या अवयवांसोबतच आपण आपलं मन देखील आता शांत करत आहोत. आपण आताच जी ऊर्जा कमावली आहे त्या ऊर्जेला आपण पूर्ण शरीरातून फिरवणार आहोत, संचार तिचा होऊ देणार आहोत. सगळ्यात आधी ती ऊर्जा आपण आपल्या पायाच्या बोटांमध्ये आणायची आहे. पायाच्या बोटांमधून ती ऊर्जा आपल्या दोन्ही पायाच्या घोट्यांकडे येईल. जे हृदय आपल्या पूर्ण बॉडीचं फंक्शन चालू ठेवतं. हृदय बंद पडलं तर आपण बंद पडू. आपल्या सगळ्या बॉडीचं पंपिंग स्टेशन त्याला आपण म्हणतो. ध्यान मुद्रेत बसल्यानंतर आपल्या पाठीचा कणा ताट असेल, आपले डोळे पूर्णपणे अलगद मिटलेले असतील, बंद असतील. आपल्या हाताची ध्यान मुद्रा घ्यायची आहे. आता आपण ओंकार घेणार आहोत. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. दीर्घ श्वास, परत एकदा दीर्घ श्वास, परत एकदा दीर्घ श्वास.